बुलढाणा जिल्ह्यातील सुप्रसिद्ध धम्म प्रसार केंद्र असलेले मेहकर विधानसभा मतदारसंघातील देमाळी येथील बुद्ध टेकडीवरील विश्वशांती बुद्धविहार येथे आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या प्रयत्नातून जिल्ह्यातील पहिले संविधान भवन मंजूर निधी पंचवीस लक्ष मधून सुरू असलेल्या संविधान भवन बांधकामाची पाहणी करण्यासाठी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी भेट दिली.
यांचा आदर्श घेऊन आपण समाजामध्ये काम करतोय आणि कुठेतरी आपल्या श्रद्धेच्या ठिकाणाच्या ज्या काही भौ- भौतिक सुविधा आहेत त्या पूर्ण करणं आणि लोकांच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देणं या भावनेनं आपण या ठिकाणी पंचवीस लक्ष रुपयाचा निधी टाकला आहे. आणि तसं पाहिलं तर मी आता मतदारसंघामध्ये एक नवीन सुरुवात या ठिकाणी मतदारसंघामध्ये करतोय की ज्या ज्या ठिकाणी आपल्या तथागताच्या आणि दलित वस्तीमध्ये जे काही आपले समाज बांधव राहतात त्यांना कुठंतरी आपल्या पूजा अर्चा जे काही आपण करतो त्यांच्यावर श्रद्धा ठेवतो आणि त्याच्या माध्यमातून कुठेतरी आपल्याला जे काही आपण अ, ठिकाण आहे आपल्या श्रद्धेचं त्या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघातील प्रत्येक आपल्या दलित सुविधेच्या माध्यमातून मी गाव तेथे संविधान भवनचं नियोजन भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जास्त आता लोकसंख्येनुसार आपण त्या ठिकाणी निधी देणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपलं हे संविधान भवन बांधत असताना डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागताची मूर्ती त्याच्यामध्ये देणार आहे आणि आपल्या सुशिक्षित तरुणांना कुठेतरी आपल्या बुद्धविहार आल्यानंतर शांत त्या ठिकाणी शांतता असते, त्यांना भविष्यामध्ये अभ्यासाच्या दृष्टीनं त्याच्या स्पर्धा परीक्षेची पुस्तके भविष्यामध्ये आपण त्या संविधान भवनमध्ये देणार आहेत.
बहुत अच्छा. खूप छान.
आणि एक महाराष्ट्रामध्ये एक आगळीवेगळी अ, चळवळ या विकास कामाच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू केली, परंतु त्याच्यामध्ये आचारसंहिता भविष्यामध्ये निवडणुका लागत आहेत आणि त्याच्यामध्ये निधीची थोडी अडचण आल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जे काही नवीन वर्ष सुरू होईल त्याच्यामध्ये प्रत्येक गाव तिथे बुद्धविहार असं माझं म, पुढचं या ठिकाणी आहे.
बहुत. गाव तिथे संविधान भवन.
संविधान भवन अशा प्रकारचं एक माझं पुढचं विजन आहे आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गाव ज्या गावात गेलं त्या ठिकाणी आपले दलित बांधव राहतात आणि कुठलीही जी वास्तू आपण उभी करतोय ती एकच प्लॅन त्याचा राहणार आहे आणि कुठेही गावात गेल्यानंतर कोणी जर पाहिल्यानंतर ते कुठलाही मनुष्य त्या ठिकाणी म्हटलं पाहिजे नाही हे आमदार महोदयांनी या ठिकाणी दिलेलं आहे आणि हे देतोय तसं मी यावरती उपकार करत नाही, ती माझी जबाबदारी आहे.
जी. खूप छान. संविधान भवन दिलेलं. बहुत अच्छा.
दैवताचा सन्मान आणि त्यांच्या जे काही मा मलाही आशीर्वाद सदैव मिळत राहतात, म्हणून कुठंतरी आपल्या लोकांच्या सोयीसुविधेच्या माध्यमातून जे मला काय पे पाहिजे याच्यापेक्षा ज्या मायबाप जनतेला काय पाहिजे या भावनेनं मतदारसंघामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन त्यांच्या मागणी अशी कामं मी या ठिकाणी काम करतोय.